रामकृष्ण हरी. आजच्या ठळक बातम्या. पंढरपूर तीर्थक्षेत्र येथे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र च्या वतीने वारकरी परिवारांच्या सेवेसाठी धर्मशाळा बांधकाम प्रगतीपथावर असून या धर्मशाळेसाठी नांदेड जिल्ह्यातील अनेक कीर्तनकार, अनेक भाविक भक्त भेट देत असताना आज दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी संस्थेचे प्रसिद्धी प्रमुख Champatrao Dakore Patil कुंचिलीकर अनेक कीर्तनकार सोबत असताना गुत्ते बिल्डर्स महाडिक यांची घेतलेली मुलाखत ऐका.
जय श्रीराम.
आणि त्यांनी हा प्लॅन, ही बांधकामाची मुदत किती वर्षाची आहे आणि बांधकाम कशा प्रकारे चालू आहे यांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ते महाडिक साहेब आपल्याला आपले मनोगत व्यक्त करीत आहेत.
महाडिक सर, धन्यवाद बरं तुम्ही आठवण करून दिल्याबद्दल.
ते सर्वांनी ऐकावं आणि सर्वांनी सहकार्य करावं आर्थिक मदत देऊन.
मला आठवण नव्हती.
बोलू का? रामकृष्ण हरी. मी राहुल महाडिक, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असून आम्ही वारकरी परिवार यांच्या वतीनं 2000 स्क्वेअर फूटमध्ये या प्लॉटमध्ये यांचं बांधकाम सुरू केलेले असून आम्ही वारकरी परिवाराने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ ठेवून आपल्या धर्माचं काम असून ते पूर्ण करण्याचा माझा कयास राहणार आहे. आम्ही वारकरी परिवाराचे जेवढे सदस्य आहेत ते मला सगळं सहकार्य करत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळं काम चालू आहे.
सर, <clears throat> आपलं हे काम किती महिन्याचं आहे सर कॉन्ट्रॅक्ट?
साधारण एक 1.5 वर्षामध्ये आपलं काम व्हायला पाहिजे. जर तुमचं सहकार्य लागलं तर माझं जेवढं वेळात फास्ट कमी वेळात करता येईल काम तेवढं करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
आपली ही इमारत किती मजल्याची आपल्याला दिलेली काम?
साधारण खाली पार्किंग आणि वरती 5 मजली अशा 6 मजल्याचं टोटल मला काम देण्यात आलेलं आहे.
बरं सर, एक आता ही जी काळीची माती आहे, आपण याच्यामध्ये पायल टाकलेलं आहे कारण किती पायल टाकलेलं आहे, किती फूट?
त्याच्यामध्ये आपण 20 फुटामध्ये आपण काळी माती असल्यामुळं खाली पाईल आपण गेलेली आहे आणि जेवढा लोड आपल्याला 6 मजल्याचा पाहिजे त्याच्यापेक्षा अधिक आपण चांगलं काम केलेलं आहे.
सर, आता ह्या ठिकाणी तुम्ही जी इमारत उभी करताय त्या इमारतीमध्ये पहिला मजला काय, दुसरा, सेकंड, तसं काय काय कसं कसं प्लॅन आहे सर?
आपल्या पाच मजली इमारतीचं नियोजन असं राहणार आहे. खाली पूर्ण पार्किंग राहणार आहे. वॉचमॅनची एक रूम राहणार आहे. पहिल्या मजल्यावर आपलं कीर्तनाचा सभामंडप राहणार आहे. दुसऱ्या मजल्यावर आपल्या प्रत्येकाच्या वारकऱ्यांच्यासाठी रूम राहणार आहेत. त्या रूमची साईज साधारण 120 ते 150 स्क्वेअर फूट राहणार आहे. त्याच्यामध्ये अंतर्गत सगळं बाथरूम वगैरे राहणार आहे आणि प्रत्येक मजल्यावर 8 रूम राहणार आहेत. त्याच्याप्रमाणे प्रत्येक मजल्याच्या वरती रूम वाढत जाणार आहेत.
धन्यवाद सर.
रामकृष्ण.
राम.